नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट असे तांदळाच्या पिठाचे आप्पे करणार आहोत. सकाळचा नाश्ता हेल्दी आणि चविष्ट पदार्थांनी केला तर संपूर्ण दिवस आनंदात जातो. काही जण डोशाच्या पिठाचे आप्पे तयार करतात, तर काही तांदळाचे पीठ, रवा मिश्र डाळीचे आप्पे, गोड आप्पे, तिखट मसालेदार आप्पे तयार करतात. जर आपल्याकडे नाश्ता बनवण्यासाठी वेळ नसेल तर अशा वेळेस झटपट असे तांदळाच्या पिठाचे आप्पे आपण करू शकतो. तर चला मग आपण झटपट असे आप्पे बनवायला सुरू करूया. तर इथे आप्पे बनवण्यासाठी सुरुवातीला एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीनं पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा एकदम बारीकवाला घेतला आहे. आता त्याच वाटीनं पाऊण वाटी दही घेतलेली आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तसं पाणी मिक्स करून बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पातळ किंवा घट्ट करायचं नाही, व्यवस्थित असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे आप्पे करायला खूप सोपे आहेत. अशा पद्धतीनं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता हे अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर यामध्ये आपण कट केलेली कोथिंबीर, इथे कांदा आधीच परतून घेतलेला आहे. तर कढईमध्ये एक चमचा तेल घालून तेल गरम झाल्यानंतर मोहरी, कट केलेली मिरची, कढीपत्ता आणि बारीक कट केलेला कांदा परतून घेतलेला आहे, ते यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही भाज्या पण मिक्स करू शकताय. अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे. सोडा सर्वात शेवटी टाकायचा, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता हे बॅटर आप्पे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता हे बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बॅटर सुरुवातीला कडेनेच टाकायचं आहे. मधला भाग लवकर गरम होतो, त्यामुळे कडेने टाकत आहे.
आप्पे पात्रामध्ये सर्व बाजूने घातलेला आहे. चार मिनिटं झाकून ठेवायचं आहे मीडियम गॅसवरती. आता झाकण उघडलेलं आहे, तर दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीत पलटी करून घेत आहे. इथे दोन्ही साईडनं व्यवस्थित असं भाजलेले आहेत. गॅस बंद करायचा. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी बनवायची आहे. भाजलेले शेंगदाणे, जिरे, चवीपुरते मीठ, साखर, हिरवी मिरची, लिंबाचा रस, कोथिंबीर, पाणी घालून चटणी बनवायची आहे. इथे शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही याला फोडणी पण देऊ शकताय. टम्म फुगलेले, वरुन कुरकुरीत, आतून जाळीदार अशा तांदळाच्या पिठापासून आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्हीही नाश्त्यासाठी करू शकताय, एकदम पटकन होतात. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.